आता मुलगी सासरी जाते छानपैकी आणि त्यांचं छान जीवन सुरू झालंय.
हो, जणू म्हणजे एक नवं जीवनच तिचं सुरू होतं.
रीतिरिवाज सर्व काही नवीन असतं आणि ते तिला आता ते शिकायच्या सगळ्या गोष्टी.
ज्या घरात ती मुलगी जाणार त्यांना अगदी असं वाटत असतं लक्ष्मीच जणू आपल्या घरी येणार आहे. मग इतक्या आनंदाचं वातावरण असताना हळूहळू लग्नानंतर काही दिवसांनी कुठे कुठे वादविवाद, थोडं थोडं मतमतांतर ह्याला सुरुवात होते आणि तो आनंद हळूहळू हरवत जातो. मग असं का होतं?
मुलगी खूप छान आहे, मुलगा देखील खूप छान आहे, दोन्ही घरं खूप छान आहेत.
हम्म. हम्म.
परंतु आता ह्या मुलीला ज्यावेळेस त्या घरी जायचं आहे तर इकडचे आई वडील किंवा आसपासचे तिचे जेही कोणी आहे ते सांगतात तू त्या घरात गेली ना राणी बनून राहशील.
हम्म. हम्म.
मग ती स्वप्न बघायला लागते, मग मी राणी आहे त्या घरातली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या इकडच्या घरामध्ये, मुलाच्या घरामध्ये सुद्धा सगळेजण म्हणतात आपल्या घरी आता लक्ष्मी येणार आहे आणि लक्ष्मी पाणी भरणार आहे.
हम्म.
तर ह्या दोन्हीही गोष्टींमध्ये फक्त एक गोष्ट लक्षात येते की मला पाहिजे, इथे देण्याचा कोणी विचारच करत नाहीये.
हम्म. सतत घेण्याचीच भावना आहे. हम्म.
पूर्वी आई ज्यावेळेस मुलीला सातत्याने आठवण करून द्यायची की तुला त्या घरामध्ये ह्या घराचं नाव रोशन करायला जायचंय,
हम्म.
तू त्या ठिकाणी लग्न करून जाते, ते घर तुझं आहे, म्हणजे ती सातत्याने आठवण करून देत होती आई.
हम्म.
त्यामुळे ती मुलगी तिथे गेल्यानंतर मनाने त्या घराला ॲक्सेप्ट करते की आता हे घर माझं आहे. त्यामुळे त्या घरात सुख दुःख, सासू सासरे जे काही असेल ते सगळं मला आता व्यवस्थित ह्यांना सगळ्यांना सांभाळायचं आहे. म्हणजे तिची ती मेंटॅलिटी कुठे ना कुठे तयार होत होती.
हम्म.
मग आता त्या घरात गेल्यानंतर त्या घरातल्या लोकांना पण आता तिच्याकडनं अपेक्षा आहे की हिने आल्यानंतर ह्या घरात सेवा करावी, ह्या घरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्यात.
हम्म.
पण ती फक्त एवढंच बघते की मी ह्या घरातली राणी, मग ती फक्त घेण्याची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मग हे दोघं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये वाद विवाद निर्माण होतात.
हम्म. हम्म.
घेऊया उंच भरारी.